नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भातला तब्बल सतरा महिन्यातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण. ठाकरेंच्या शिवसेनेची सुनावणी, महत्वाची तारीख आज आणि आजच उद्धव ठाकरेंच्या विजयाला सगळीकडून मिळते आहे खात्री. नेमका काय आहे विषय? महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या संदर्भातली आजची या घडीची सर्वात मोठी बातमी. शिवसेना चिन्ह आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण यावरती झालेली ही महत्वाची सुनावणी नेमकी उद्धव ठाकरेंसाठी का महत्वाची आहे आणि याबाबत निवडणूक आयोगाला कशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने झापले, यासह महत्वाच्या पंचवीस राजकीय घडामोडी. भुमरे, तानाजी सावंत, सत्तार राठोड यांचे ओएसडी फिक्सर, मित्रपक्षाचाच आरोप होतोय. मग आरोपी मंत्र्यांना मंत्रिमंडळात का ठेवता? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा रोखठोक सवाल. मुंबईचे महत्त्व कमी करणे हाच मोदी सरकारचा उद्देश. मुंबई महाराष्ट्रामधून तोडण्याचा डाव असल्याचा आदित्य ठाकरे यांचा केंद्र सरकारवरती तुफान हल्लाबोल. दोषी नेत्याला आजन्म निवडणूक बंदीचा संसदेला अधिकार, केंद्राची सर्वोच्च न्यायालयामध्ये भूमिका. त्यामुळे दोषी नेत्याला सहा वर्षे शिक्षा व्हावी अशी भाजपची भूमिका असल्याचा भाजपचा सुप्रीम कोर्टात अहवाल. भाजपचे मिशन इम्पॉसिबल, दीड कोटी सदस्य नोंदणीसाठी कार्यकर्त्यांची धावाधाव, कंत्राटदाराने धुवून घेतला हात. महाराष्ट्रात भाजपा स्वबळावरती लढणार, शिंदे अजित पवारांना बाहेरचा रस्ता. लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी मोठ्या माशांवरती कारवाई करा, उद्धव ठाकरेंचे नेते संजय राऊत यांची नरेंद्र मोदींकडे तक्रार. चोवीस भ्रष्ट मंत्र्यांची यादी मोदींना देणार. महापालिका निवडणूक दिवाळीनंतरच शक्य, चार तारखेला होणार अंतिम सुनावणी. या दिवशी महाराष्ट्रातील सर्वच निवडणुकांचा होणार फैसला, राजकीय नेत्यांचं आणि पक्षांचं होणार भवितव्य बंद. बिहारमध्ये भाजपच मोठा भाऊ, नितीश कुमारांनी दिली सात मंत्रिपदे. नितीश कुमार कोणत्याही क्षणी केंद्रातून सत्तेतून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात लाडकी बहीण असुरक्षित, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नकोय तर सरकारने आमची सुरक्षा करावी, लाडक्या बहिणींचा सरकारवरती प्रतिहल्ला. महाराष्ट्रात लाडक्या बहिणी सुरक्षित नसल्याची भावना.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या नावाखाली वाहन चालकांची होते आहे लूट. कल्याणमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची आरटीओवरती जोरदार धडक, होणार कारवाई. कुंभमेळ्यात दीड कोटी भाविकांची अमृत स्नान. महाशिवरात्रीनिमित्त प्रयागराजमध्ये लोटला जनसागर. आता महाराष्ट्राच्या कुंभमेळ्याकडे आहे सर्वांचं लक्ष. मराठी भाषा भवनचे अखेर काम सुरू. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंनी घेतला होता यासाठी पुढाकार. ठाकरेंच्या प्रयत्नांना यश आल्यामुळे शिवसैनिकांचा मुंबईत जल्लोष. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काळे धंदे बाहेर काढल्यानेच त्यांना मिरच्या लागल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका. ठाकरेंचाही टीकेला प्रत्युत्तर. मराठी भाषा दिनाचा मुंबईत उद्धव ठाकरेंच्या आधिपत्याखाली रंगला मोठा सोहळा. ठाकरेंच्या सभेला अभूतपूर्व प्रतिसाद. मुंबईत विक्रमी गर्दी. ठाकरे पुन्हा मुंबईत. सुसंस्कृत वाटत होते ते आता सर्वात घाणेरडे वाटतात. एकनाथ शिंदेसह भाजपवरती आदित्य ठाकरे यांची पहिल्यांदाच तिखट रोखठोक प्रतिक्रिया. यामुळे भाजप संतापली. मी शॉकरमॅन, मला धक्का दिला तर तुम्ही विसरणार नाहीत. उद्धव ठाकरेंचा विरोधकांना टोला. महापालिका निवडणुका एप्रिल मे मध्ये होण्याची शक्यता ठाकरेंनी वर्तवल्याची माहिती. मुंडे कृषीमंत्री असताना तीनशे कोटींचा केला भ्रष्टाचार. धनंजय मुंडे कधी राजीनामा देणार? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा राज्यपालांना सवाल. कधी कार्यवाही होणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष. डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरे अखेर सरसावले. उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्र दौरा. प्रमुख शहरांसह राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना करणार दौरे. यातच एक महत्वाची अपडेट सध्या समोर येत आहे की भाजप आणि महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नसल्याचा निर्वाळा सध्या होत असतानाच अजित पवार, एकनाथ शिंदेंना भाजपा म्हणाल तसे फरफटत मागे यावे लागत आहे, असा खुलासा सध्या एका मंत्र्याने केला आहे. म्हणजे फडणवीस सांगतील तशा प्रकारे वागायचं असं अजित पवाराचा गट आणि एकनाथ शिंदेचा गट यांना आदेश आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजप यांची चांगली जिरवणार असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आगामी काळात उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील एकनाथ शिंदेंनाच जास्त टार्गेट करते. यामुळे ठाकरेंचा एकनाथ शिंदे गट हाच पहिला शत्रू असेल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपची वाढलेली जवळीक आणि उद्धव ठाकरेंची शिवसेनेची सुप्रीम कोर्टामध्ये असलेली लढाई या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत.
आज सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या चिन्हाविषयी आणि शिवसेनेच्या पक्षाविषयी महत्वाची सुनावणी पार पडणार आहे. यावरच सध्या शिवसैनिकांचं लक्ष इकडे लागले असताना काही नेते मात्र भाजप आणि उद्धव ठाकरे यांची जवळीकता वाढली असल्याने शिवसेनेच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता सध्या वर्तवत आहेत. मात्र नेमका निकाल काय लागेल हे आता सांगता येणार नसल्याने सगळे शिवसैनिक या निर्णयाकडे लक्ष लागून आहेत. परंतु उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांचं केलेलं कौतुक आगामी काळामध्ये याचा परिणाम या निकालावरती होऊ शकतो का, असा प्रश्न सध्या राजकीय जाणकार व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंची निर्मिती आणि बाळासाहेबांची निर्मिती असलेली शिवसेना पुन्हा ठाकरेंना मिळणार असल्याच्या सध्या चर्चा आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळात उद्धव ठाकरे जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.